नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. देशातील पंधरा पेक्षा अधिक राज्यामध्ये ज्या पक्षाची सत्ता आहे, केंद्रात दहा वर्षापासून ज्यांचा हुकूम चालतो, त्या भारतीय जनता पक्षाचा इतिहास जर का पाहिला तर दोन खासदारांवरून सुरू झालेला या पक्षाचा प्रवास थक्क करणारा असा आहे. तीनशे दोन खासदारांपर्यंत या पक्षानं मजल मारली, मात्र त्यामागे अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी यांच्यासहित अनेक ज्येष्ठ मंडळींचा जो काही त्याग होता, जे काही समर्पण होतं ते विसरता येणार नाही. आज या पक्षाची देशात सत्ता आहे आणि त्यामुळं कोणत्याही राज्यातील सरकार, चालू असलेलं सरकार, सुस्थितीत असलेलं सरकार बिघडवून तिथं आपला हुकूम चालवण्याची यांना नेहमी खुमखुमी येते. साधारणपणे दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे यांनी भाजपची साथ सोडत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि मुख्यमंत्री पदावर ते आरूढ झाले, त्यानंतर पाच वर्ष हे सरकार चालेल असं वाटत होतं. पण देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय नेतृत्वाच्या मनात अडीच वर्षानंतर पाप आलं आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना पाय उतार केला. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी बसवलं आणि भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सत्तेत आला. इथपर्यंत सगळं ठीक होतं, मात्र सत्तेत आल्यानंतर अवघ्या वर्षभरात अजित पवार यांच्यासारख्या घोटाळेबाज आणि फटकळ माणसाला सोबत घेत देवेंद्र फडणवीसांनी नेमकं काय साध्य केलं आणि त्यांना त्यातून कुठलं टार्गेट अचीव्ह करायचं होतं हे मात्र कळलंच नाही. आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाचा जो केडर वोटर आहे ना, जो केडर बेस वोटर आहे, तो देखील आज भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील नेतृत्वावर नाराज आहे. लोकसभा निवडणुकीत त्याचा फटका बसला. लोकसभा निवडणुकीत जिथं भारतीय जनता पक्षाने तेवीस पेक्षा अधिक जागा लढवल्या तिथं त्यांच्या पदरात उण्यापुऱ्या नऊ ते दहा जागा आल्या. अजित पवारांना एक जागा मिळवता मिळवता नाकी नऊ आले. शिंदेच्या सात जागा आल्या. एकूणच काय तर महायुतीच्या पदरात अठरा पेक्षा अधिक जागा पडल्याच नाही. आणि याला कारणीभूत होतं ते भारतीय जनता पक्षाचं हव्यासी असलेलं राजकारण. दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी ज्याला कुणाला निवडून यायचंय त्याने भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा, कमळ चिन्ह बघितलं की विजयाची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे असं बोललं जात होतं. आणि त्यामुळं लोकसभेच्या तोंडावर आणि विधानसभेच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस अँड कंपनीनं जो काही धुमाकूळ घातला तो म्हणजे कुणालाही न पटणारा होता.
भारतीय जनता पक्षामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांच्यातील दिग्गज माजी मंत्री, माजी आमदार, विद्यमान आमदार यांनी घाऊक प्रवेश घेण्यास सुरुवात केली. त्यांच्यावर कुठले दोष आहेत, कुठले आरोप आहेत, ते किती गंभीर आहेत, त्यावर त्यांच्यावर काही गुन्हे आहेत का, या सगळ्या गोष्टीचा कुठलाही विचार न करता भारतीय जनता पक्षाने या सगळ्या काँग्रेसी मंडळींना सरसगट प्रवेश दिला. दोन हजार चौदा ते एकोणीस या दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ एक मोठी सुप्त अशी नाराजीची लाट होती, पण देवेंद्र फडणवीसांनी ती यशस्वीपणे दाबून ठेवली होती. दोन हजार एकोणीसला जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले त्यानंतर आपलं सरकार येत नाही असा विचार करून काही भाजपवासी झालेल्या काँग्रेसच्या नेत्यांनी परत स्वगृही प्रवेश करण्याचा निर्णय घेतला, ते तिकडे गेले. मात्र आता दोन हजार चोवीसची जी निवडणूक लागलेली आहे त्या निवडणुकीच्या अगोदर लोकसभा निवडणुकीचा भाजपचा परफॉर्मन्स पाहून चांगल्या चांगल्या दिग्गज काँग्रेसी नेत्यांचा, ज्यांनी भाजपसोबत पाच दहा वर्षापासून संघ केला आहे, त्यांचा धाबं दणाणलंय. आणि त्यामुळंच यातील एक ते दोन डझन नेते हे भाजपला सोडून परत पवार किंवा काँग्रेसकडं परतण्याची शक्यता आहे. त्याला समरजित घाटगे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील प्रवेशानं वाट पाडून दिली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. एकूणच काय तर देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःला मुख्यमंत्री होण्यासाठी किंवा पुन्हा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री होण्यासाठी किंवा केंद्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि एनडीएचं सरकार कायम राहावं यासाठी महाराष्ट्रातून जास्तीत जास्त खासदार निवडून देण्यासाठी म्हणून जो येईल तो आपला, त्याच्यावर कितीही गंभीर आरोप असले, त्यांनी कितीही मोठा भ्रष्टाचार केलेला असला, त्यांनी भ्रष्टाचाराचे आदर्श उभा केलेले असले तरी देखील त्याला सोबत घेण्याचा निर्णय घेतला. याचा अर्थ तुमची तुमच्या पक्षावर, तुमच्या संघटनेवर तेवढी निष्ठा नव्हती का? तर असेलही, पण तेवढा विश्वास राहिला नव्हता का कार्यकर्त्यांवर? तर निश्चितपणे तुमच्या कार्यकर्त्यांवर, तुमच्या पक्षाच्या नेटवर्कवर तुमचा विश्वासच नव्हता असं आता वाटू लागलंय. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला. लोकसभा निवडणुकीत ना अजित पवारांच्या बरोबर येण्यामुळं किंवा अशोक चव्हाणांना सोबत घेण्यामुळं कुठलाच फरक पडला नाही आणि भाजपला सपाटून मार खावा लागला. लोकसभेमध्ये जे झालं त्याच्यानंतर ज्यांनी ज्यांनी म्हणून काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला साथ सोडत भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता त्यांचे चांगलेच लाईट लागले.
त्यांच्या तिरड्या टाईट झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं या सगळ्या काँग्रेसी पुढाऱ्यांनी पुन्हा स्वगृही परतण्यासाठीची मोहीम सुरू केली. समरजित घाटगे यांनी कागलमधून आपल्याला उमेदवारी मिळण्याची शक्यता नाहीये, तिथं हसन मुश्रीफ हे महायुतीचे उमेदवार असू शकतात हे लक्षात आल्यानंतर थेट शरद पवारांची भेट घेतली आणि शरद पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. रामराजे नाईक निंबाळकर जे अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते आहेत त्यांनी देखील जर का दादांनी ऐकलं तर ठीक, अन्यथा तुतारी वाजवायला आपल्याला वेळ लागणार नाही असा सूचक इशारा दिलाय. हे दोनच नेते नाही तर यांच्यासारखे अनेक दिग्गज लोक. हर्षवर्धन पाटील इंदापुरामधलं एक मोठं प्रस्थ, ज्या हर्षवर्धन पाटलांना दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्षानं देवेंद्र फडणवीसांच्या आग्रहामुळे तिकीट दिलं, त्यांना पराभव पत्करावा लागला आणि त्याच्यानंतरही त्यांना केंद्रीय सहकार विभागामध्ये मंत्रिपदाच्या दर्जाचं एक पद दिलं, तरी देखील हर्षवर्धन पाटील हे आमदारकीचं तिकीट मिळणार नाही, आमदारकीची उमेदवारी मिळणार नाही म्हणून नाराज होत पवारांसोबत जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा देखील प्रवेश लवकरच होणार आहे. एकूणच काय तर भाजपला जी भरती आलेली होती ना, किंवा भाजपला विशेषतः देवेंद्र फडणवीसांना जी सूज आलेली होती ना, ती सत्तेची सूज होती. सत्ता जात आहे हे लक्षात आल्यानंतर ही सूज हळूहळू कमी होते आहे आणि भाजपला ओहोटी लागत आहे हे मान्यच करावं लागेल. आणि याला कारणीभूत देवेंद्र फडणवीसांचा कारभार आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री म्हणून किंवा गृहमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून क्लीन इमेज जपण्यात निश्चितपणे यशस्वी झालेले असले तरी देखील आपल्याच केडर बेस वोटरची नाराजी मात्र दूर करण्यात त्यांना यश आलेलं नाही. त्यांचा कार्यकर्ता प्रचंड नाराज आहे. सगळे जे काही आयाराम गयाराम आहेत त्यांच्या पदरात मंत्रिपदं टाकली गेली, त्यांच्या पदरात उमेदवारी टाकली गेली आणि दुसरीकडं जे निष्ठावंत आहेत त्यांना मात्र सतरंजा उचलल्याशिवाय दुसरं कामच राहिलं नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीला आणखी एक दीड महिना बाकी आहे. कदाचित दिवाळीनंतर जर का निवडणुका होणार असतील तर येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये फार काही चमत्कार होईल अशी आज तरी परिस्थिती नाही. ही जी काही ओहोटी लागलेली आहे त्या ओहोटीला ब्रेक लागणार का, तर निश्चितपणे आज ब्रेक लागण्याची शक्यता नाहीये. आता त्यावर भाजपमधील काही लोक, काही चाणक्य म्हणून घेणारे लोक असं देखील म्हणतायत की बरं झालं आमच्यातून कीड जाते आहे. पण याच किडीला दहा वर्षापूर्वी किंवा पाच वर्षापूर्वी देवेंद्र फडणवीसांना सन्मानानं पक्षात घेऊन डोक्यावर घेत नाचले होते.
म्हणजे विरोधाभास लक्षात घ्या की अवघ्या पाच दहा वर्षापूर्वी ज्यांनी पक्षात आले त्यांना सगळं काही दिलं, मंत्रिपदं दिली, महामंडळं दिली, आर्थिक सुबत्ता दिली, त्यांना कामं दिली, गुत्तेदारी दिली, आमदारकी खासदारकी दिली, त्यांच्या लेकराबाळांचं पालनपोषण होईल पुढच्या सात पिढ्याची तरतूद करून दिली, तरी देखील पाच वर्ष हे लोक सत्तेशिवाय राहू शकत नाहीत हे आता एकदा पुन्हा एकदा सिद्ध झाले. या सगळ्या घटना घडामोडीनंतर तरी देवेंद्र फडणवीस आणि भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाचे डोळे उघडतील आणि निष्ठावंतांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत न्याय मिळेल असं गृहीत धरायला हरकत नाही. अन्यथा हे निष्ठावंत देखील पुन्हा पक्षाला सोडून किंवा पक्षाला त्यांची जागा दाखवण्यासाठी म्हणून लोकसभेसारखा निकाल रिपीट करतील यात शंका नाही. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.